परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जरा जोरात काय काम लो आलात ना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्योतिबा फुल्यांचा ज्योतिबा फुल्यांचा छत्रपती शाहू महाराजांचा अण्णाभाऊ साठेंचा अन्नभाऊ साठेंचा अरे जोरसे बोलो जोरसे बोलो मागे आवाज येत नाही बाडोत्री असतील तर त्यांना बाकीच्या विनंती करतो धरून आणले असतील तर बाहेर आवाज आवाज कोणाचा कोणाचा दलितांचे दिग्विजय नेते परमपूज बाबासाहेब आंबेडकर क्रांतीबा फुले छत्रपती शाहू महाराज अण्णाभाऊ साठे संत रोहिदास या श्रद्धा स्थानांना अभिवादन करून मी या परिषदेच्या निमित्तानं माझे अल्पचे विचार आपल्यासमोर ठेवणार आहे व्यासपीठावर संघटनेची सर्व पदाधिकारी मंडळी आहेत खरं तर ही आजची परिषद मोठ्या घाई गडबडीत घेतली आणि गेली एक पाच सहा महिने दलित अंतरच्या पुनर्रचनेसाठी पुनर्बांधणीसाठी सुरुवात आपण केली त्या घाईगर्दीमध्ये इकडली जी कमिटी तयार केली ती कमिटी काही उद्देश ठेवून केली परंतु आता एक लक्षात आलं की ते सर्व मंडळी काहीतरी मतलबासाठी त्यांनी पद घेतलेली आहेत या परिषदेत मी जाहीर करतो ती सर्व पदं मी बाद केलेली आहेत सर्वांची पदं बाद केलेली आहेत यापुढे जो काम करेल तो संघटनेत राहील दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट दलित प्रांत संघटना जी अडतीस वर्ष चाललेली आहे कोणाला आमदार होण्यासाठी खासदार होण्यासाठी नगरसेवक होण्यासाठी मंत्री होण्यासाठी ही संघटना अजिबात चाललेली नाही सत्ता संपत्ती प्रतिष्ठा ज्ञानापासून ज्या व्यवस्थेने ज्या राज्यकर्त्यांनी ज्या धनदानग्या आणि दाददानग्यांनी ज्या बहुसंख्य समाजाला अनुसूचित जाती जमातीच्या समाजाला भटक्या विमुक्त समाजाला वंचित ठेवलेले आहे त्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ही संघटना आहे आणि मी जोपर्यंत तोपर्यंत आमची संघटना याच पद्धतीने काम करेल मी पाहतो रिपब्लिकन ऐक्य सुरू झालं तर आपले जे धन्यवाईक पूर्वीचे जे दलितांतरचे कार्यकर्ते आहेत त्यांच्या पोटावर पाय पडला होता पोटावर पाय आला आता जगायचं कसं आता आम्ही ते एकीकृत रिपब्लिकन पक्ष सुरू केला त्याच्यामध्ये दहा बारा लोक संघटना एकत्र आल्या आणि एक ठरवलं आम्ही लोकांनी की एकीकडे विधीमंडळाचं आणि पार्लमेंटरी स्वरूपाचं राजकारण करायचं आणि दुसरीकडे रस्त्यातलं राजकारण देखील चालू ठेवायचं आता त्या एकीकृत रिपब्लिकन पक्षामध्ये या दृष्टीनं विनिमय चालू आहे येत्या दोन तारखेला लोणावळ्यामध्ये पक्षाची पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची महाराष्ट्रातल्या पदाधिकाऱ्यांची देशातल्या पदाधिकाऱ्यांची आणि नेत्यांची समग्र बैठक आहे आणि त्या दिवशी मात्र अधिकृतरित्या आपल्या पॅन्थरला एकीकृत रिपब्लिकन पक्षांना मान्यता द्यावी याच्यासाठी मी आग्रह धरणार आहे आणि तो यशस्वी करणार आहे त्याच्यामुळे आयत्या बेगाव पेळावर आलेले नागोबा जे आहे घुसलेले आणि आयत्या पिठावर रेगोट्या काढणाऱ्या मी त्यांना अजूनही विनंती करतो की कार्यकर्त्याचा वसा जर घेतला आहे आणि तो स्वीकारलेला आहे हा वसा म्हणजे काँग्रेसचे कार्यकर्ते होणे भाजपचे कार्यकर्ते होणे एका पक्षाचे कार्यकर्ते होणे बाकीचे जे धन्यवाद रिपब्लिकन पक्ष आहेत त्यांचे कार्यकर्ते होणे असा हा नाही ही संघटना आणि हा वसा असा व्रत तलवारीच्या धारधार पात्यावरून चालणे आणि हे कशासाठी स्वतःच्या उत्थानासाठी स्वतःच्या कुटुंबाच्या उत्थानासाठी स्वतःच्या समाजासाठी गरीब समाजासाठी जो पीडा गेलेला समाज आहे त्याच्यासाठी जो शोषित आहे समाज त्याच्यासाठी आहे आणि म्हणून कुणाला जास्त नशा चढली से असेल ना तर त्यांना सांगा नीट उतरवून घ्या नाही तर आमच्याकडे फार चांगलं जालिम औषध आहे आम्ही चांगलं उतरवतो आणि चांगल्या गरीब गरीबीच्या पासे पारदे समाजाला गेली एक वर्ष ना नादी लावलं ना त्या समाजाचा एकही प्रश्न ज्यांनी संघटन केलं त्या हरामखोरांनी हा सोडला नाही आणि मग त्यांच्यातल्या ज्या आपसातल्या मारामाऱ्या होतात रात्री अपरात्री स्त्रिया माझ्या घरी येतात आणि आमच्या कुटुंबाच्या कलामध्ये जरा लक्ष घाला सांगतात मग हे हरामखोर कार्य करते त्यांना संघटन संघटित करणारे कार्य करते त्यांच्या शाखा काढून त्यांच्याकडनं पैसे उकडून हे काही झाटवून पडतात काय लाज वाटत नाही खरं ना। या समाजाचे एवढे प्रश्न आहेत सरकार त्यांना वाईट टाकले सरकारने सरकार त्यांना गुन्हेगार म्हणवत सरकार त्यांना वागणूक देत नाही त्यांच्या मुळाबालांना शिक्षण घेता येत नाही आणि त्यांना ना जमीन आहे ना जुमला आहे ना घर आहे आणि न दार आहे कुठेही गेले तर गावगड्यातले लोक त्याला चोर समजतात दरोडेकोर समजतात अशा समाजाला जर आपल्या बरोबर आपण आणलेलं आहे तर आरामकुरानं तुमची जबाबदारी नाही आहे का रे त्यांचे प्रश्न सोडवण्याचे तुमचे धंदे त्या धंद्यासाठी त्यांना वापरायचं दादानी परिषद बोलवली चला तिकडे शंभर एक लोक घेऊन यायचे त्यांच्यात पैशाने घेऊन यायचे फार जर हिंमत असेल ना कार्यकर्ता होण्याची तर आता जर पाणी करा आणि स्वतःच्या कष्टाचा पैसा निर्माण करा तो होणार नाही आम्ही सांगतो की दलित बांधर संघटनेमध्ये कार्यकर्त्यांना जगावण्यासाठी काही साधन नाही कुणी काही भजेपुरे धंदे करत असते मी बसतो नाही तर माझा बाप चोरी मारी आणि दरोडे चोरी बलात्कारी सोडून बाकीचे जे काही पोटापाणीचे पाण्याचे धंदे ते तुम्ही करा मी तुमच्या पाठीमागे समोर शकते आणि त्याच्यासाठी था था? आणि त्याच्यासाठी तुरुंगात जरी जायची वेळ आली तर या व्हील चेअर वर बसून मी तुरुंगात जायला तयार आणि खोटं विषय बोलत नाही मी माझा चाळीस वर्षाचा राजकारणाचा आणि लढाऊ राजकारणाचा इतिहास आहे ज्या भडव्यांना माहीत नाही त्यांनी जरा नीट थोडा अभ्यासावा की मी कुठल्या धर्तीचा कार्यकर्ता आहे आणि कुठल्या लायकीचा आहे मी भऱ्या भऱ्यांना आगावपणा करायला लागला तर फाट्यावर मारतो कारण माझा काही स्वार्थ नाही मला ना मंत्री व्हायचं आहे ना काही आहे तुम्हाला मी सांगतो यापुढे दलित नंतरचा जो कार्यकर्ता असेल तो भोसळीचा जर नीट काम करत नसेल तर त्याच्याबरोबर राहू नका आणि तुम्ही कामाला लागा तुमचे कुठलेही प्रश्न <प्रेशना> माझ्याबरोबर या मी घेऊन जाईल गेली दोन, दोन वर्ष त्यांचं नको नको त्यांची तोंड बाहेर लागली मला दादा मला इकडे अमुक अमुक ॲडमिशनचं काम करून द्या मलाही पैसे दिले थोडेफार पण ते कार्यक्रमासाठी दिले मग ते काम करा ते काम करा हे ते पैसे गोळा करून माझा जाईल ना तो माझ मी क्षणार्धात कुत्र आणि या स्टेजवरून सांगतो आणि माझं काही झाट उकडायचं असेल तर उकडून टाक आता मी रागानं बोलतो पोट बोलतो याच्या पाठीमागे आपला रस्ता चुकतोय नीट काम करायचं असेल तर काम करा मला घोगी भरतीची गरज नाही तुम्ही शरद पवारकडे जाऊन आहे घाला किंवा अजून कोणाकडे घाला माझ्या बापाचं काही कमी होणार नाही आज मी पा देताना पाहिलं वस्तीमधून आलो ताडीवाला वस्तीमध्ये लोक फिरताय की या परिषदेला जाऊ नका म्हणून सांगणार आहे मग त्यांना जोड्याने मारायला पाहिजे ना ही परिषद ज्या महान कामासाठी घेतली मला वाटतं त्याचं भान तरी ठेवायला पाहिजे बाबासाहेबांचं नाव घ्यायचं फुल्यांचं नाव घ्यायचं आणि फक्त स्वतःची खळली भरायची हा विचार जरा सोडून द्या जरा कोटाला टिचं लावा जरा मार खायला शिका प्रथा तोडायची असेल जातीवादा विरुद्ध लढायचं असेल तर त्याच्या विरुद्ध लढताना तेवढं तुमचं मन घट्ट पाहिजे आणि त्याग करण्याची ताकद पाहिजे त्याग काही झाड करणार नाही आणि हे आल्या काड्या घालत बसणार आणि होणारं चांगलं काम आहे त्याला खो घालणार खो घातल्याने काही एक एका जत्रेने देऊ म्हातारा होत नाही अजिबात होत नाही मी चाळीस वर्ष पाहत आलोय चढ उतार कुणी मला आव्हान देत असेल ना त्याला मी इथून आव्हान देतो कि लोकल। लोकल। की हो ये तू बेट्या तुझ्याकडे पण मी पक्का आता सोडत नाही मित्रांनो माझ्या रागाचं तुम्ही वाईट वाटून घेऊ नका फार वाईट स्थिती आपल्या लोकांची आहे स्वातंत्र्याला बासष्ट वर्ष झाली खेड्यापाड्यामध्ये लोक आपली लोक घाम गाळून रक्ताचं पाणी करून जगण्याची त्यांची इच्छा आहे पण व्यवस्था सरकार त्याला जगू देत नाही महाराष्ट्र सरकारच्या हजारो योजना आहेत परंतु त्या योजनांचा लाभ आपल्याला नाही आपल्यामधले जे छोटे मोठे शेतकरी आहे ते शेतकरी त्यांच्या शेताला बी बियाणे मिळत नाही त्यांच्या शेताला अवजारं मिळत नाही त्यांच्या शेताला खतं मिळत नाही आणि उभं जर पीक त्यांनी कष्ट करून उभं केलं तर अख्खं पीकच्या पीक जाळवून टाकतात मला वाटतं याच्या विरुद्ध लढायला पाहिजे किती तरी मारामाऱ्या सुरू आहेत आज कुठे तर अमुक दलित माणसांचा अमु बलात्कार केला आणि त्या बाईची हत्या करून टाकली आज कुठे काय तर त्या फासेपर द्यायला चोर म्हणून पकडलं आणि त्याला दगडाने ठेचून मारला आणि आम्ही मुंबईमध्ये पुण्यामध्ये राहून स्वतःच्या गाड्या उडवून जे धंदे करतो त्यांच्या नावावर मला वाटतं त्याने काय त्यांचं भलं होणार नाही मी तुम्हाला नम्रपणे सांगतो यापुढे सर्व आपण कामाला लागूया त्या चॉकलेट पॉवरला इथं बोलावलं त्याच्या बायकोला इथं बोलावलं की दोघं उभयता हो काहीतरी चांगलं काम करतील परंतु मूर्ख आणि नालायक माणसाच्या नादी लागल्यामुळं ते काही त्यांच्या समाजाचं भलं करतील असं मला वाटत नाही मी त्यांना आदर सांगतो मी त्यांना आदर सांगतो की तुम्ही ताबडतोब सुधरा आणि ज्या बारामतीच्या एरियामध्ये जेवढ्या शाखा काढल्या त्यांचे काय काय प्रश्न आहेत माझ्याकडे घेऊन या ही परिषद याच्यासाठी घेतली होती की बा आपण सर्व अस्पृश्य जातीतले लोक आपण भटक्या विमुखा जातीतले लोक गुन्हेगार जातीतले लोक बाकीच्या वरच्या जातींचं सोडून देऊ पण खालच्या जातीमध्ये काहीतरी रोटी बोटी व्यवहार होईल काहीतरी राजकीय समजोता होईल काहीतरी समीकरण जुळून येतील आणि जी व्यवस्था जे सरकार जे जातीयवादी जे दात आणगे जे आपल्याला सतवतात त्यांच्याविरुद्ध आपण समर्थ उभं राहायला पाहिजे मला वाटतं या दृष्टीनं जुळणी आपण करायला पाहिजे मी आज सांगून टाकतो महाराष्ट्राचे नवनियुक्त अध्यक्ष झालेले मला वाटतं अजून त्यांच्यातला साहेब गेलेला नाही एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होता आम्हाला अभिमान होता एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असताना संघटनेसाठी जेवढं तडफेनं काम केलं तेवढं हे ये पद घेतल्यानंतर त्याच्यापेक्षा करायचं आहे तुम्हाला सांगितलेलं नाही की तुमच्या बंगल्यावर तृशी पत्र ठेवा पण हा तुमच्या उपस्थितीमध्ये आज पहिला पहिला हा सर्व कार्यक्रम आहे लोकांनी हाणून पाडण्यासाठी जिद्द केली तुम्ही गप्प कसे बसला गेले ते हजार पाचशे रुपये भ्रष्टाचार नाही केला तुम्ही ठीक आहे पण जरा थोडं गळ्यातलं सोनं नाणं घाण ठेवून जर आजचा जर कार्यक्रम जास्त चाकत लावून हो केला असता तर ज्यांना हा कार्यक्रम हाणून पाहायचा होता त्या बडव्यांची हिंमत झाली नसते यापुढे सांगतो आपण आपणच राहणार तुम्हाला बदलणार नाही काम करा आणि मी एवढे पैसे केले आणि मी तेवढे खर्च केले संघटनेत असं चालत नाही मी कोट्यावधी रुपये खर्च केलेले मला जे मिळालं ते मी सर्व चळवळीत घालवलेलं एक वेळ अशी येते की मला औषधाला पैसे देतात आणि मग एखादा तो काळा यशवंत त्या साड्याला सांगावं लागतं भाड्याला की जरा औषध पाठवून दे आणि मग तो सांगतो की कुठून पाठवून देऊ धंदे मात्र चालू आहेत तर हे जरा असं काही करू नका तुम्हाला जी जबाबदारी दिली ती तुम्ही करा आणि हा पक्क्या इथे जो आहे पक्क्याला मी आज सांगून टाकतो जर आता नीट काम केलं नाही ना तर गांडेवर लाच मारून आखून देईल आणि हे स्पष्ट शब्द काय तुझं एवढी वर्ष संघटनेत राहिला कुत्र पिट मागे नाही दहा लोक तिकडे जातात आणि आखे लोकांना तिकडनं फसवतात येऊ नको म्हणतात मी सर्वांना विनंती करतो या मदे, मदे, की या सॉल मध्ये ऑगस्ट मध्ये सामाजिक एकजूट परिषद मोठ्या ताकदीने आपण घेणार आहोत आणि कोणाची माय त्या परिषदेला हरून पाडण्याची त्याच्या मायला मी पण बसतो मला वाटतं तुम्ही कामाला लागा नऊ जुलैला आपला गणितांत्राचा आडदिवसावा वर्धापन दिन आहे केंद्रातले मंत्री बोलावलेले आहेत ज्यांचं चुकलं असेल त्यांना मी माफ करणारा कोण आहे पण त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं की आज आपला समाज कुठे आहे पिकावरनं पाखरं हकावी तसं खेड्यापाड्यातनं लोकांना हरकतलेलं आहे आणि आमचा सर्व समाज शहरामध्ये त्या झोपटमट्यामध्ये इकडे तिकडे जगण्यासाठी संघर्ष करतो आहे एवढी जर लाज आम्हाला नसेल आमच्या समाजासाठी काय करण्याची तर मला वाटतं मग त्यांनी या धंद्यात पडू नये त्यांनी काहीतरी दुसरा धंदा करावा पैसे मिळवण्याचा धंदा करावा आणि काही जमलं नाही तर मटका बिटींचा धंदा करावा मी त्याच्या पाठीमागे का फक्त बलात्कार करू नको दरोडे घालू नको दारू रित ना मी तुझ्या दारूच्या पाठीमागे राहतो कोण पोलीस जातो झाटलिंग बघतो मी आपण इथे आला माझं रागाचं भाषण ऐकलं याच्यापासून काहीतरी घ्या आणि ऑगस्ट महिन्याच्या तयारीसाठी आणि नऊ जुलैच्या कार्यक्रमासाठी आपण तयारी लागा, लागा मी काही बोललो असेल चुकीचं तर मला माफ करा असं म्हणत नाही मी तुम्हाला फार राग आला असेल तर माझ्या तोंडात येऊन मारा पण मी जर खरं बोलत असेल ना तर जे कोणी अशी नीच आहेत संघटनेमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवा जय भीम जय महाराष्ट्र जय भारत